City News, वसा जनसेवेचा.
मौंढाळा गावातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त असून येथे कृषी विभागाकडून पंचनामे प्रामाणिकपणे होत नसल्याची ओरड आहे. प्रामाणिक पंचनामे करून मायबाप सरकारने नुकसान भरपाई तात्काळ द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसात बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास हिरावला गेला. आसमानी आणि सुलतानी संकटाने शेतकरी आधीच मेटाकुटीला आला असताना निसर्गाच्या प्रकोपाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी आणले. सद्यस्थितीत शेकडो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी तुंबले आहे. अनेक ठिकाणी पंचनामे गाळात रुतलेल्याचे चित्र आहे. एकीकडे सरकार निवडणुकीचा तोंडावर घोषणांचा पाऊस पडत असून हा पाऊस कोरडा ठरतो की काय अशी साशंकता व्यक्त करण्यात येत आहे. दुसरीकडे सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप होतोय. अतिवृष्टीने पिकवलेल्या सोन्याची माती झाली आहे. मौंढाळा गावातील झालेल्या शेतीच्या नुकसानाचे पंचनामे आदर्श करणे करण्यात येऊन तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी रेटली आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.